नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamartha Maharaj की जय. बघा, बरेच जण म्हणतात की आम्ही एवढी सेवा केली, आमची इच्छा पूर्ण नाही झाली. आम्ही अकरा गुरुवार केले, आम्ही एकवीस गुरुवार केले किंवा आम्ही एकशे आठ स्वामीचरित्र सारामृत केले, पण आमची इच्छा काही पूर्ण नाही झाली. आणि मी बघितलं की स्वामींचे अकरा पारायण केले आणि त्या व्यक्तीची इच्छा पूर्ण झाली, किंवा मी एकवीस गुरुवार केले, माझी इच्छा पूर्ण नाही झाली आणि माझ्या मैत्रिणीने अकराच गुरुवार केले तर तिची इच्छा पूर्ण झाली. मग असं कसं? मी तर स्वामींची एवढी सेवा करते, भरपूर सेवा करत असते, भरपूर सेवा करते, तरी पण माझी इच्छा पूर्ण होत नाही. मग मी कुठे चुकते का? स्वामी माझी इच्छा का पूर्ण करत नाही? असा प्रश्न खूप भक्तांना पडतो. कारण काय होतं ना, काही वेळेस आपण भरपूर सेवा करतो, सगळे सेवेचे नियम देखील पाळतो, पण आपली इच्छा काही पूर्ण होत नाही. अगदी आपण डबल डबल सेवा करत असतो, पण इच्छा पूर्ण होत नाही. मग त्यामागे काहीतरी कारण असतं. तसेच आपण नियम पण सगळे पाळतो का, पण काही काही गोष्टी छोट्या छोट्या आहेत जे आपल्याकडून पाळल्या जात नाहीत किंवा आपल्याकडून ते होत नाहीत आणि त्यामुळे आपल्याला आपली जी सेवा करतोय त्याचं फळ देखील मिळत नाही. तसं तर स्वामी आपल्याला त्या सेवेचं फळ देणारच आहे, पण ते लवकरात लवकर त्या सेवेचं फळ द्यावं म्हणून ज्या गोष्टी आपल्या हातून नकळत चुकतायत त्या कोणत्या आणि त्या कशा दुरुस्त करायच्या ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता अगदी महत्त्वाचे मी चार ते पाच पॉईंट तुम्हाला सांगणार आहे. प्रत्येक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे आणि प्रत्येक पॉईंट अगदी छोटा आहे. अगदी म्हणजे त्यावर काहीतरी विशेष असं काम करायची गरज नाही आणि थोडा आपण आपल्यामध्ये बदलाव आणला तर नक्कीच सगळं काही खूप छान होईल आणि तुम्ही जी काही सेवा करताय त्या सेवेचं फळ देखील तुम्हाला मिळेल आणि तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करतील. त्यामुळे फक्त तुम्ही हे जे काही पॉईंट आहे ना ते लक्षात घ्या आणि काय काय आहे आणि का याच्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचे फळ मिळत नाही, त्या कोणत्या चुका आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तर बघा, आता तुम्हाला पहिला पॉईंट सांगते. समोरच्या व्यक्तीने तर ही सेवा केली आहे आणि त्या व्यक्तीचं कर्मही चांगलं नाही आहे, ती कोणासोबत चांगलंही वागत नाही, तरी पण तिची सेवा तिने एवढी केली, लगेच तिला फळ मिळालं. मी तर कितीतरी लोकांसोबत सगळं चांगलं वागते, तरी माझ्या सेवेचं फळ मला का मिळत नाही असा प्रश्न पडतो ना, प्रत्येकालाच पडतो हा प्रश्न. पण बघा, तुम्हाला मी चार ते पाच पॉईंट सांगणार आहे. ते कोणते आहे, कोणते ते मुद्दे आहेत त्यात सांगते. त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे बघा, आपण खूप सेवा करतो, आपली इच्छा काही पूर्ण होत नाही, त्याचबरोबरीने दुसरी व्यक्ती पण खूप सेवा करते आणि तिचे कर्मही चांगलं नाही आहे, तेवढे म्हणजे ती कोणासोबत चांगलं वागत देखील नाही, कोणासोबत नीट बोलत देखील नाही, तरी पण तिची इच्छा पूर्ण होते. आणि आपण सगळ्यांसंग खूप छान वागतो, म्हणजे कोणाबद्दल वाईट विचार करत नाही, तरी पण आपली इच्छा पूर्ण होत नाही. मग असं का होतं? आपले तर कर्म पण चांगले आहे. तर बघा, आपले फक्त या जन्मीचे कर्म नाही, तर मागच्या जन्मीचे, त्याच्या मागच्या जन्माचे, म्हणजे जन्माजन्मांतरीचे कर्म बघितले जाते आणि ते सगळं कर्म फेडण्यासाठीच आपला हा जन्म झालेला असतो. बघा, गरुड पुराणामध्ये देखील दिलेला आहे की आपला जन्म हा आपले मागच्या जन्मीचे कर्म फेडण्यासाठी झालेला असतो आणि त्यामुळे मागच्या जन्मी कदाचित आपले कर्म वाईट असेल आणि त्यामुळे आपली इच्छा या जन्मामध्ये लवकर पूर्ण होत नाहीये. ही एक गोष्ट पण असू शकते की आपली इच्छा पूर्ण होत नाहीये. मग त्यासाठी काय करायचं, तर आत्तापासूनच आपण आपले कर्म चांगले ठेवायचे. म्हणजे मागच्या जन्मीचे कर्माचे जे काही भोग आहे ते तर आपण भोगलेलेच आहे, पण इथून पुढे आपण चांगलं वागायचं, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही. म्हणजे इथून पुढे जे काही आपल्यासोबत होणार आहे ते सगळं छान होईल. पहिला पॉईंट झाला. आता दुसरा पॉईंट म्हणजे आपण बघा सेवा करतो आणि एखाद्या व्यक्तीने जर आपल्याला विचारलं की का गं तुझं खूप छान चालू आहे, तू काय सेवा करती आहे, स्वामींची सेवा करती किंवा कोणती सेवा करत आहेस, तर आपण सांगत नाही. मग आपल्या मनात कुठेतरी असं असतं की आपण ही सेवा केली, आता माझं सगळं छान झालंय. उदाहरणार्थ लग्न जमण्यासाठी आपण आपल्या मुलाबाळांसाठी सेवा करतो. आपण आपल्या मुलाबाळांसाठी सेवा केली आणि आपल्या मुलीचं लग्न झालं, ती छान घरात गेली, तिचं खूप छान चालू आहे. आपल्या मैत्रिणीने विचारलं, मग आपण तिला म्हणतो की हा स्वा हा स्वामी सेवा केली आहे. पण जेव्हा ती विचारते कोणती सेवा केली आहे, काय अनुभव आहे सांग, तर आपण तिला सांगायला संकोच करतो. का? तर मग तिचं पण आपलं एवढं चांगलं होईल ना, मनामध्ये कुठेतरी हा भाव असतो, आपल्याला एवढं चांगलं होईल. म्हणजेच आपण विचार करतो की तिचं आपल्या एवढं चांगलं नाही झालं पाहिजे, म्हणजे मग इथेच आपण चुकतो. स्वामी सेवा तुम्ही कितीही लोकांना स्वामी सेवा सांगू शकता, तुम्हाला जो अनुभव आलाय तो अनुभव तुम्ही कोणासोबत पण शेअर करू शकता. तुमच्यामुळे जर एक व्यक्ती स्वामी सेवा करायला लागली, त्या व्यक्तीचं भलं झालं, तर त्या व्यक्तीचं जे काही पुण्य आहे ते तुम्हाला मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे ती व्यक्ती स्वामी सेवा करायला लागली. बघा, आपले गुरुमाऊली पण सांगतात, जेवढे जमेल तेवढे तुम्ही स्वामी सेवेकरी घडवा, नवीन नवीन सेवेकरी, नवीन नवीन व्यक्तींना स्वामी सेवेत आणा, कारण प्रत्येकाचं आयुष्य सरळ सोपं झालं पाहिजे, प्रत्येकाला त्याच्या कष्टाचं फळ मिळालं पाहिजे, त्याच्या नशिबाची साथ मिळाली पाहिजे, असे स्वामींचं म्हणणं आहे. आणि त्यासाठी आपल्याला प्रत्येकाला स्वामी सेवेत आणायचं आहे. म्हणजे काय, तर जास्तीत जास्त स्वामी सेवेकरी घडवायचे आहे. स्वामी सेवेकरी कसे घडवायचे, अगदी जास्त काही करायची गरज नाही.
पण तुम्हाला जर दिसतंय ना तर एखादा व्यक्ती अडचणीत आहे तर त्या व्यक्तीला तुम्ही सांगून बघा की बाबा रे अशी सेवा आहे, तू सेवा कर, तुझी ही अडचण दूर होईल. आता सेवा करायची का नाही करायची ही त्या व्यक्तीच्या हातात आहे आणि स्वामींना पण त्या व्यक्तीकडून सेवा करून घ्यायची का नाही हे स्वामींच्या हातात आहे. आपलं काय काम आहे, आपण त्या व्यक्तीला सांगायचं की बाबा ही सेवा तू कर, तुझं सगळं छान होईल. आपलं सांगायचं काम केलंय, त्या व्यक्तीने सेवा केली, त्या व्यक्तीच्या आयुष्यातले जे काही संकट आहे ते दूर झालं आणि त्याचं आयुष्य जर सुरळीत झालं तर त्याचं जे काही पुण्य आहे ते पुण्य तुम्हाला लाभेल. पण आपलं सांगायचं काम आहे, आपण सांगायचं पण दिसतोय ना कुणीतरी अडचणीत त्याला सेवा सांगणं हे आपलं काम आहे, हे आपण सांगायचं हे आहे. दुसरा पॉईंट, सेवा सांगायला संकोच करायचा नाही. आता यानंतर जो तिसरा म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे बघा, आपण गुरूंची सेवा भरपूर करतो, भरपूर सेवा करत असतो. स्वामी चरित्र सारामृत कोणी कोणी एकशे आठ पारायण करतं तरी इच्छा पूर्ण होत नाही. पण गुरुचरित्राचं पारायण करतो असं म्हटलं जातं की गुरुचरित्राचं पारायण केलं आणि आपण जी इच्छा बोललो आहे ती इच्छा पूर्ण होती, म्हणजे होतीच, पण काहींची ती इच्छा पूर्ण होतच नाही. तर का होत नाही? तर बघा, आपण गुरूंची सेवा करतो, आपल्या इच्छापूर्तीसाठी आपण वेगवेगळ्या सेवा करतो, पण या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आपल्या कुळदेवीला मात्र विसरतो. कुळदेवी म्हणजे आपल्या कुळाचा उद्धार करणारी आहे, म्हणजे साक्षात ती आपल्या सगळ्यांची आई आहे. आपण जर आपल्या आईची सेवा नाही केली आणि आईची सेवा न करता आपण गुरूंची सेवा करतोय, गुरु तर आपल्याला आशीर्वाद देतच आहेत, पण आई आपल्यावर नाराज असल्यावर गुरूंच्या आशीर्वादाने आपलं एवढं काही आयुष्यामध्ये सफल होऊ शकत नाही. आपल्याला गुरूंचा आणि आईचा आशीर्वाद या दोघांचाही आशीर्वाद हवा आहे आणि त्यासाठीच आईची सेवा म्हणजेच कुळदेवीची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्ही जर कुळदेवीची सेवा रोज केली, तुमच्या नित्यसेवेमध्ये जर तुम्हाला तुम्ही जी काही सेवा करताय त्या सेवेचं फळ नक्की मिळेल. आता तुमची कुळदेवी कोणतीही असो, तुम्ही कुळदेवीची कोणत्याही सेवा करू शकता. बघा, तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करू शकता, तुम्ही दुर्गा सप्तशतीचे ग्रंथाचे तीन तीन अध्याय रोज वाचू शकता, दोन दोन अध्याय वाचू शकता, किंवा मागील व्हिडिओमध्ये तुम्हाला मी पौर्णिमेच्या कुलदेवीची सेवा सांगितलेली आहे, ती केली तरी खूप छान आहे. तसेच भरपूर कुलदेवीच्या सेवा आहेत. त्याचबरोबर काहीच नाही जमलं तर नरवान मंत्र आहे, ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे, एक माळ जप करा, एकशे आठ वेळेस फक्त हा मंत्र जप करा. तुमची कोणतीही कुलदेवी असो, हा मंत्र त्या कुलदेवीपर्यंत नक्की पोचतो आणि आपल्या हातून आपल्या देवीची सेवा, आपल्या आईची सेवा होते. आपल्या आईला अशी इच्छा नसते की आपण तिची भरपूर सेवा करावी, पण थोडी तरी थोड्यातला थोडा वेळ काढून आपण तिची सेवा करावी, म्हणजे आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात.
तर बघा, कुळदेवीची सेवा करणं रोज हे खूप खूप महत्त्वाचं आहे. यानंतरचा चौथा पॉईंट म्हणजे आपण कुळदेवीची सेवा करतोय, कर्म चांगलं करतोय, लोकांना आपण नवनवीन सेवेकरी घडवतोय. पण बघा, कुळदेवी आणि त्यानंतर येतात ते म्हणजे आपले पित्र. पित्र संतुष्टीत असले तर आपल्या अशक्य इच्छा आपण पूर्ण होतात आणि देवसुद्धा आपल्याला पावतो. मग आपले पित्र जर संतुष्टीत नसतील तर आपला देवसुद्धा आपल्याला त्यातून तारू शकत नाही, आपले गुरु पण आपल्याला पाहू शकत नाही. तर कसं बघा, देवाच्या आणि आपल्यामध्ये पित्र असतात. आपण देवाची भरपूर सेवा करतो, पण पित्र ती सेवा देवापर्यंत पोहोचूच देत नाहीत. म्हणजे तुम्ही स्वामींची भरपूर सेवा करताय, पण तुम्ही जी सेवा करताय ती पित्रांपर्यंतच येते, ती देवापर्यंत जातच नाही. मग तुमची सेवा सांगा कसं काय तुमची इच्छा पूर्ण होईल? त्यासाठी आपले जे पित्र आहेत ते पित्र सगळ्यात पहिले संतुष्ट होणं खूप महत्त्वाचं आहे. पित्रांना संतुष्ट करा. काय करायचे त्यासाठी? तर त्यासाठी पित्रांच्या भरपूर सेवा आहेत. पितृपक्षामध्ये आपण त्यांना जेवू घालत असतो, ते तुम्ही करा, करत नसाल तर करा. अक्षय तृतीयाला आपण त्यांना जेवू घालत असतो, त्यांच्या नावाने आपण घास काढत असतो, ते सगळं करणं महत्त्वाचं आहे. आणि त्याचबरोबर पित्रांची नित्यसेवा पितृस्तुती स्तोत्रम आहे, त्याचं रोज एकदा पठण करा. अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये हे पठण होईल. मग तीच सेवा आपल्या पित्रांपर्यंत पोहोचेल आणि त्यानंतरचं पितृ संतुष्ट होतील. म्हणजे आपण जी काही सेवा करू ती नक्कीच आपल्या देवापर्यंत डायरेक्ट पोहोचेल आणि आपली इच्छा पूर्ण होईल. बघा, ही पितृस्तुती वाचताना तुम्ही देवासमोर बसूनही वाचू शकता किंवा दक्षिणेकडे तोंड करून देखील वाचू शकता. बस्कर सुद्धा आपण वेगळे घेण्याची काही आवश्यकता नाही, नेहमीच बस्कर जी पट्टी वापरता त्याच्यावर ही सेवा करू शकता. बघा, कुळदेवीची सेवा आणि पितरांची सेवा जेवढी गुरूंची सेवा महत्त्वाची आहे ना, तेवढीच कुळदेवीची आणि पितरांची सेवा देखील महत्त्वाची आहे आणि ती करायला अजिबात विसरू नका. नाहीतर तुम्ही भरपूर सेवा करा, कितीही सेवा करा, त्या सेवेचा काही उपयोग होणार नाही. त्यामुळे कुळदेवीची आणि पितरांची सेवा करायला तुम्ही अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर बघा, पाचवा जो पॉईंट आहे, आपण एकशे आठ स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करतो किंवा अकरा गुरुवार करतो, गुरुचरित्र पारायण करतो, पण सगळं पारायण करत असतो, पण गुरूंची सेवा करायला मात्र विसरतो. कारण हे जे पारायण करतो संकल्पयुक्त, ते आपण आपल्या इच्छापूर्तीसाठी करत असतो, पण आपण गुरूंसाठी काय करतो? बरं बघा, आपण स्वामी महाराजांना गुरु मानलेला आहे, मग त्यांची रोजची सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे आणि तीच म्हणजे नित्यसेवा. खरं खरं सांगा की किती लोक नित्यसेवा करतात. नित्यसेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपण ज्या दिवशी स्वामींना गुरु मानलेला आहे, मग गुरूंसाठी आपण काय करतो? गुरूंनी भरपूर काही द्यावं, आपण भरपूर अपेक्षा ठेवतो आणि भरपूर मोठे मोठे संकट स्वामींना सांगतो आणि त्यातून मला बाहेर काढा असं पण देखील आपण हक्काने मागतो. पण मग आपण त्यांच्यासाठी काय करतो? त्यांना सोनं चांदी काही नकोय, त्यांना फक्त आपल्याकडून सेवा हवी आहे.
आपण खरंच ती सेवा करतो का? तर नाही. आपण फक्त त्यांच्याकडून अपेक्षा करतो आणि आपल्या अपेक्षापुरतीच आपण सेवा करतो. आणि आपण सुखात असलो तर आपण गुरूंना, कुळदेवीला, पितरांना विसरून जातो. मग जेव्हा आपण दुःखात असेल तेव्हाच ते आपली मदत का करतील? तर नाही करणार. त्यामुळे कुळदेवीची सेवा, पितरांची सेवा आणि नित्य सेवा हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही या तीन सेवा करा, नक्कीच तुम्हाला संकल्पयुक्त इतर कोणतीही सेवा करण्याची गरज पडणार नाही, कारण तुमच्या सगळ्या इच्छा तुम्हाला देवांना सांगायच्या आधीच पूर्ण झालेल्या असतील. फक्त तुम्ही या सेवा करत राहा. बाकी तुम्ही कोणतीही संकल्पयुक्त सेवा नाही केली ना तरीही चालेल, पण नित्य सेवा करायला चुकवू नका. रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय तुम्ही अकरा माळी जप करू नका. मी सांगते एक माळ जप करा, पण अगदी मनापासून करा आणि एक वेळेस तारक मंत्र म्हणा. कुळदेवीच्या सेवेमध्ये नरवान मंत्राची एक माळ करा. बाकी नाही जमलं तर करू नका. जमलं तर सिद्ध कुंजिका स्तोत्र एकदा म्हटलं तरी सुद्धा चालेल, नाही जमलं तर ठीक आहे. आणि फक्त नरवान मंत्र म्हणा. पितरांच्या सेवेमध्ये पितृस्तुती म्हणा, बाकी काहीही म्हणू नका तरीही चालेल. एवढी सेवा जर तुम्ही नित्य सेवेमध्ये केली ना तर पंधरा ते वीस मिनिटं लागेल तुम्हाला सेवेला. दिवसातून पंधरा ते वीस मिनिटं आपण या सेवेसाठी काढू शकतो, प्रत्येकजण काढू शकतो. आपण देवाकडून भरपूर मागतो ना की माझी ही इच्छा पूर्ण करा, मला घर घ्यायचं आहे, मला बंगला घ्यायचा आहे, मला गाडी घ्यायची आहे, किती हक्काने सांगतो आपण त्यांना. मग त्यांच्यासाठी पण काहीतरी करणं हे आपलं काम आहे आणि त्यामुळे ही सेवा करायला विसरू नका. त्यानंतर बघा, आपण एकीकडे भरपूर सेवा करतोय, भरपूर पारायण करतोय आणि हे पोथी वाच, ती पोथी वाच, दोन दोन तास आपण पोथ्या वाचतोय, पण आपल्या दारामध्ये जर कोणी गरजू व्यक्ती आली काही मागण्यासाठी किंवा भूक लागलेली आहे आपल्याला, ती अर्धी भाकर मागते किंवा पाणी मागते ग्लासभर, आपण त्यांना ते देत नाही. मग आपण जे देवासमोर बसून दोन दोन तास सेवा करतोय त्याला काही अर्थ उरत नाही. तुम्ही जर गरजूंना मदत करत नाही, अन्नदान करत नाही, तुम्ही त्यांना एक ग्लासभर पाणी देऊ शकत नाही, तर तुम्ही इतर कितीही सेवा करा. स्वामींसमोर बसून तुम्ही स्वामीचरित्र सारामृत एकदा नाही दहा वेळेस वाचा, त्याचा काही उपयोग होणार नाही. ज्या वेळेस एखादा गरजू व्यक्ती आपल्या दारात येतो त्यावेळेस त्याला मदत करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. आणि काय माहिती तुम्हाला की त्या गरजू व्यक्तीच्या रूपामध्ये स्वामी आपल्या घरी येऊन गेलेले आहे. तर स्वामी आपल्या घरी त्या व्यक्तीच्या रूपात आले आणि आपल्या आपण त्यांना पाणी देण्यास नकार दिला तर काय उपयोग? आपण स्वामींच्या फक्त फोटोसमोर बसून दहा वेळेस सेवा करतोय, काहीच उपयोग नाही. त्यामुळे गरजू व्यक्तींना भरपूर मदत करा, तुमचे कर्म चांगले ठेवा, तुम्ही कुळदेवीची नित्य सेवा करा, पितरांची गुरूंची नित्य सेवा करा. या गोष्टी तुम्ही पाळा बघा. बाकी तुम्ही ज्या सेवा करणार ना त्या सेवेचं फळ तुम्हाला त्वरित मिळेल. अगदी सेवा पूर्ण व्हायच्या आत फक्त तुम्ही हे छोटे छोटे काही अगदी छोटे छोटे पॉईंट सांगितलेले आहे, ते पॉईंट तुम्ही लक्षात घ्या.
मान्य आहे, व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण खरंच अगदी कळकळीची विनंती आहे, तुम्ही एखादी संकल्पयुक्त सेवा करताय ना तर हे पॉईंट लक्षात घेऊन सेवा करा. भले तुम्ही एखादा नियम नाही पाळला किंवा तुमच्याकडून चुकला ना तर स्वामी महाराज तुम्हाला माफ करतील, पण हे जे काही पॉईंट सांगितलेलं आहे ना हे खूप खूप महत्त्वाचे आहे. यावर एकदा विचार करा आणि हे आपण पाळतोय का, आपल्याकडून या चुका होत आहे का, हे पण तुम्ही एकदा विचार करा. आणि ते जर तुम्ही होत नसेल तर त्या चुका सुधारा. नक्कीच तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराज तुम्हाला मागण्याच्या आधीच पूर्ण करतील. तर बघा, आजच्यासाठी एवढंच आहे. आजचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, पण माहिती पण तेवढीच महत्त्वाची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये श्री swamisamartha लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी मनापासून खूप खूप तुमचे आभारी आहे. धन्यवाद. श्री swamisamartha, जय जय swamisamartha. Ramakrishna Hari, जय जय रामकृष्ण हरी.